आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये खमंग चवीच्या मस्त अशा कुरकुरीत दुधीच्या वड्या तयार करतोय. करायला अगदी सोप्या आहेत, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. मी ह्यातली एक vadi तुम्हाला तोडून दाखवते. आतून जाळीदार आणि वरून मस्त ह्या वड्या कुरकुरीत होतात. रेसिपी करायला अगदी सोपे आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता खमंग चटपटीत दुधीच्या वड्या करण्यासाठी इथे मी एक dudhi स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जेवढा लागणार आहे तितकाच मी ह्यातला घेणार आहे. वड्या करण्याकरता dudhi घेताना फार निबर झालेला किंवा खूप कोवळा असलेला सुद्धा घ्यायचा नाही. कोवळा जर dudhi असेल तर dudhi खिसल्यानंतर भरपूर पाणी सुटतं आणि वड्यांमध्ये दुधीची चवही लागत नाही. आणि फार निबर जर असेल dudhi तर त्याच्या बिया काढून साल काढून आपल्याला तो वापरावा लागतो. त्याच्यासाठी असा मध्यम आकाराचा dudhi घ्यायचा, म्हणजे साली सकट आपल्याला खिसून घेता येतो. आता हा dudhi आपण बाजूला ठेवूया आणि दुधीच्या वड्यांकरता आपण मिरचीचा पहिल्यांदा ठेचा करून घेऊया. आता दुधीच्या वड्यांची बाकीची तयारी न करता आधीच dudhi जर आपण खिसून ठेवला तर खिसलेला dudhi पूर्णपणे काळा पडून जाईल, तर तो आपण नंतर खिसूया. तोपर्यंत मिरचीचा ठेचा करूया. मी इथे दहा बारा लसूण पाकळ्या सोलून घेतलेत. इथे पाच सहा मिरच्यांचे तुकडे घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा चमचा धने, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरं घेतलेला आहे. सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि बिना पाणी घालता ओबडधोबड असं वाटून ठेचा तयार करूया. हे बघा, बिना पाणी घालता मिरचीचा ओबडधोबड ठेचा आपला करून तयार झालेला आहे. आता मला लागणार आहे तेवढा मी अर्धा dudhi ह्याच्यातला कापून घेते आणि उरलेला dudhi कॉईल पेपर लावून फ्रीजमध्ये नंतर वापरण्याकरता ठेवून देणार आहे. आता आपण dudhi सालीसकटा खिसून घेऊया. पुढच्या बाजूचं थोडंसं काळपट होतं ते मी काढून टाकलेलं आहे. आता सगळा dudhi इथं खिसून झालेला आहे. तर इथं मी एक वाटी भरून बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते घालूया. लागेल तेवढं आपल्याला इथं पीठ वापरायचंय. मी आता अर्धी वाटी इतकंच बेसनचं पीठ इथं घेतलंय आणि पाच चमचे बारीक रवा घेतलेला आहे, तोही घालूया. रव्यामुळे मस्त कुरकुरीतपणा येतो वड्यांना. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता, ज्वारीचं पीठ घालू शकता. जर तुम्हाला इथे बेसनचं पीठ नसेल वापरायचं तर तुमच्या घरामध्ये धपाट्याचं पीठ असेल किंवा थालीपीठाची भाजणी असेल ती सुद्धा संपूर्णपणे इथे वापरली तरी सुद्धा चालेल. आता आपण सर्वात आधी ठेचा करून घेतलाय तो घालूया.
आता इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय, ठेचा घातलेला आहे म्हणून मी ते थोडंसंच घेतलेलं आहे. आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. हळद पाव चमचा. आता वड्यांना छान असा चटपटीतपणा येण्याकरता इथे मी पाव चमचा चाट मसाला घेतलाय. तुम्ही ह्या जागी आमचूर पावडर सुद्धा घेऊ शकता. थोडासा वड्यांना आंबटपणा येण्याकरता एक चमचाभर लिंबाचा रस तोही घालूया. लिंबाचा रस जर नसेल घालायचा तर एखादा चमचाभर तुम्ही दही सुद्धा घालू शकता. आता पाव चमचा हिंग घालूया. आता वड्यांना हलकासा गोडसरपणा येण्याकरता पाव चमचा दळलेली साखर घेतली ती घालूया. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. आता चवीनुसार मीठ घालूया. आता दोन चमचे पांढरे तीळ घालूया. आता इथे मी कोवळ्या देठांसह मूठभर मेथीची भाजी निवडून घेतली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे ती सुद्धा घालूया. तुम्हाला जर मेथीची भाजी नसेल घालायची तर नुसती कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल. आता खिसलेल्या दुधीला भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपल्याला हे सारं मिश्रण आधी चांगलं मिसळून घ्यायचंय, बिना पाणी घालता. आधीच पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आपलं वड्याचं हे मिश्रण सैल होऊन जाईल. चांगलं मिसळून घ्यायचं सगळं. आता उरलेलं बेसनचं पीठ घालून मी असं वड्यांचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेच ह्या मिश्रणाचे रोल तयार करायचे. फार वेळ ठेवायचं नाही केल्यानंतर मिश्रण, नाहीतर मग दुधीला पाणी सुटतं आणि मिश्रण सगळं पुन्हा सैल होतं आणि आपल्याला परत पीठ घालावं लागतं. जर तुम्हाला इथे जास्तीचं पीठ नसेल वापरायचं तर दुधी खिसल्यानंतर थोडंसं दुधी पिळून पाणी काढून टाकायचं. आता आपण ह्या मिश्रणाचे रोल तयार करून घेऊया वाफवण्यासाठी. तर मी मायक्रोवेव्हमध्येच वाफवून घेणार आहे, तर त्याच्यासाठी मायक्रोवेव्हचं भांडं मी इथे घेतलंय आणि थोडंसं त्याला तेल लावलेलं आहे. जर तुम्ही गॅसवरती वाफवून घेणार असाल तर कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती चाळण ठेवून वाफवून घेऊ शकता एक दहा ते बारा मिनिटं. आपण नेहमी कोथिंबीरच्या वड्या किंवा आळूच्या वड्या वाफवतो तशाच ह्या वड्या सुद्धा तुम्ही गॅसवरती वाफवून घेऊ शकता. त्या पद्धतीने वड्यांच्या मिश्रणाचे असे तीन छोटे छोटे रोल तयार करून भांड्यामध्ये असे ठेवून घेतलेले. हे वड्यांचं मिश्रण थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे, जेणेकरून वाफवल्यानंतर मस्त हे रोल थोडेसे फुलले जातील. त्याच्यासाठी वड्यांच्या मिश्रणाचं भांडं आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवूया आणि सहा मिनिटांचा वेळ लावूया.
जर वड्यांचे रोल नाही वाफवले सहा मिनिटांमध्ये तर एक ते दोन मिनिटं पुन्हा वाफवून घ्यायचे. बघा, दोन मिनिटं मायक्रोवेव्हचा आणखी वेळ वाढवून एकूण आठ मिनिटं मी हे छान असे रोल वाफवून घेतलेले. आता आपण दहा मिनिटं थंड होऊ देऊया आणि नंतर ह्याच्या वड्या कापूया. आता दहा मिनिटं झालेले आहेत, वड्यांचे रोल चांगले थंड झालेत, आपण कापून घेऊया. जर तुम्हाला वड्या छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या असतील तर पातळ काप करून घ्या आणि मौसूद वड्या पाहिजे असतील तर थोड्याशा जाडसर वड्या कापल्या तरी चालतील. हे बघा, हे बघा सगळ्या वड्या इथे कापून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. ह्या वड्या जर तुम्हाला तळून खायच्या नसतील तर मायक्रोवेव्हला सुद्धा तुम्ही या फ्राय करू शकता. जर मायक्रोवेव्हला फ्राय करायचे असतील तर मायक्रोवेव्ह मायक्रोवेव्ह ग्रिलला दहा मिनिटांकरता टायमिंग सेट करायचा आणि एक चार मिनिटांकरता एका बाजूने आणि दोन मिनिटांकरता एका बाजूने चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. फ्राय करत असताना मायक्रोवेव्हचा जो तवा मिळतो त्याच्यामध्ये ह्या वड्या पसरवून ठेवायच्या आणि वरून थोडंसं तेल लावायचं, तव्याला पण थोडंसं तेल लावायचं आणि ह्या वड्या छान अशा मायक्रोवेव्हला सुद्धा तुम्ही कुरकुरीत अशा करून घेऊ शकता. आता वड्या तळण्यासाठी तेल थोडंसं मी पॅनमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण वड्या तेलामध्ये सोडूयात. आता वड्या चांगल्या एक मिनिटभर एका बाजूने तळल्यानंतर उलटवून घ्यायच्या. दोन्ही बाजूने मस्त अशा सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आता तीन चार मिनिटांसाठी छान दोन्ही पण बाजूने अशा आलटून पलटून सोनेरी रंगावरती चांगल्या वड्या तळून घ्यायच्या. अशा वड्यांचे काप करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा ह्या वड्या तळून खाण्यासाठी घेऊ शकता. आता तीन चार मिनिटं वड्या तळल्यानंतर मस्त सोनेरी रंगावरती अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा, काढून घेऊया.
हे बघा, सगळ्या वड्या आता इथे तळून तयार झालेले, किती छान झाल्यात बघा. तळल्यानंतर मस्त कुरकुरीत झालेले. हे बघा, आंबट गोड तिखट मस्त अशा खमंग चवीच्या आतून मऊ वरून कुरकुरीत असलेल्या दुधीच्या वड्या इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झाल्यात बघा. रंग सुद्धा खूपच छान आलेला आहे वड्यांना, आतून मऊ वरून छान कुरकुरीत झालेले आहेत. ह्या वड्या चार पाच दिवस आरामात टिकतात. अशा वड्या तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. घरामध्ये लहान मुलं फारशी दुधीची भाजी खात नाहीत तर त्यांना सुद्धा ह्या वड्या तुम्ही बनवून डब्याला देऊ शकता. ह्या वड्या नुसत्या खायला सुद्धा खूप छान लागतात. चहासोबत नाश्त्याला खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा ह्या वड्या खायला खूप भारी लागतात. तर नक्की तुम्ही सुद्धा दुधीच्या अशा वड्या तयार करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.